बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर नगर परिषदेत जिल्हा नियोजन समितीच्या 2024-25 या वर्षातील आणीबाणीच्या सेवांचे बळकटीकरण योजनेतून वाहन खरेदी अनुज्ञेय नसताना देखील मंत्रालयातून विशेष बाब म्हणून खरेदीस मान्यता घेऊन अग्निशमन बंबासाठी निधी खेचून आणण्यात आमदार सौ मंजुळाताई गावित व डॉक्टर तुळशीराम गावित यांना यश आले आहे. आज त्या अग्निशमन बंबाचा लोकार्पण सोहळा पिंपळनेर नगर परिषदेच्या आवारात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अग्निशमन बंबाचे लोकार्पण तालुक्याच्या आमदार सौ मंजुळाताई गावित यांच्या शुभ हस्ते फीत कापून श्रीफळ फोडून करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित हे होते. यावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे विधानसभा क्षेत्रप्रमुख संभाजीराव अहिरराव, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, अप्पर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ, मुख्याधिकारी दीपक पाटील यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार सौ मंजुळाताई गावित म्हणाल्या, मागील गॅस टँकर दुर्घटना व गावातील फर्निचर आणि दुकानांच्या घरांना लागलेल्या आगींच्या घटनांचा अनुभव लक्षात घेता अग्निशमन बंब सुविधा युद्ध पातळीवर उपलब्ध करून देण्याचे आपले स्वप्न होते, ते आज प्रत्यक्षात साकार झाले. भविष्यात पिंपळनेरच्या सर्वांगीण विकासासाठी सहा कचरा घंटागाडी, आरोग्य विभागासाठी अँब्युलन्स, आरोग्य सुविधा, रस्ते, पाणी, नगरपंचायतीसाठी यापूर्वी 81 कोटी रुपयाचा निधी आचारसंहिता लागू होण्याआधी आपण उपलब्ध करून घेतला आहे. त्या सर्व कामांच्या वर्क ऑर्डर झालेल्या आहेत. काम युद्ध पातळीवर सुरू होणार आहे. पिंपळनेर सटाणा रस्त्याच्या कामाला सुद्धा महिनाभराच्या आत गती मिळेल असे आश्वासन दिले. विकासाच्या राजकारणासाठी एकत्र यावे, तालुक्यातील सर्वांगीण विकासासाठी आम्ही उभयंता कटिबद्ध आहोत असे प्रेरणादायी मार्गदर्शन केले. यावेळी डॉक्टर तुळशीराम गावित यांनी नगर परिषदेप्रमाणेच पिंपळनेर तालुका व्हावा यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. विजेची समस्या, पाण्याची समस्या, कचरा विल्हेवाट समस्या आणि अग्नि उपद्रव होऊ नये यासाठी जनतेने काळजी घ्यावी. अग्निशमन बंबसाठी पुरेसे कर्मचारी व अग्निशमन बंब अद्ययावत ठेवण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी विशेष लक्ष द्यावे अशी मागणी केली. अग्निशमन बंब पिंपळनेर पंचक्रोशीतील 20 किलोमीटर पर्यंत उपयोगात येऊ शकतो. 7 मीटर उंच व 6000 लिटर पाणी साठवून ठेवण्याची क्षमता या अग्निशमन बंबाची असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. पिंपळनेर नगर परिषदेसाठी 50 कोटीची अद्ययावत इमारत सध्या स्थित असलेल्या इमारतीला लागून असलेल्या उर्दू शाळेच्या जागेवर तयार करणार असून येथील उर्दू शाळेला योग्य ठिकाणी जागा दिली जाईल. पिंपळनेर बस स्टॉप देखील लवकरच कॉन्क्रिटीकरण व या ठिकाणी सुंदर व्यापारी गाळे देखील सहकार्यातून करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे यांनी केले व सूत्रसंचालन सेवानिवृत्त प्राचार्य SD Patil यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक सुभाष जगताप.
मागणी होती आणि आपल्या सन्माननीय तत्कालीन मागचे आपले मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या पिंपळनेर नगर परिषदेसाठी आपल्याला माहिती असेल, सुरुवातीला 10 कोटी दिलेत, त्याच्यानंतर पुन्हा 10 कोटी दिलेत, त्याच्यानंतर 51 कोटी दिलेत आणि आता आचारसंहिता लागायच्या पहिल्या दिवशी पुन्हा 10 कोटी दिलेत. असे आपल्याला जवळपास 81 कोटीचे ही कामं एवढ्या 3 महिन्याच्या कार्यकाळात आपल्याला आपल्या पिंपळनेर शहरासाठी दिलेले आहेत आणि त्याच्या वर्क ऑर्डर सुद्धा झालेले आहेत आणि विकास कामं सुद्धा आता आपल्याला एवढ्या 2-4 दिवसात त्याचे उद्घाटन करून पूर्ण आपल्या संपूर्ण पिंपळनेर शहरात आणि आजूबाजूचा जो परिसर आहे, कॉलनी परिसर, या कॉलनी परिसरांमध्ये सुद्धा आपल्याला सर्व कामं हे कॉन्क्रीटचे रस्ते असतील, लाईट असतील, गटारी असतील, आपले त्याच्यात सर्व सर्व प्रकारचे आपण त्या ठिकाणी कामं घेतलेले आहेत. त्या त्या पद्धतीने 81 कोटीचे हे कामं आपल्याला आता चालू करायचे आहेत आणि गेल्या 5 वर्षाच्या कार्यकाळात सुद्धा ते वेगळ्या निधीतून, म्हणजे आमदार निधी असेल किंवा आपला लोकलचा जो निधी असेल त्या निधीतून सुद्धा आपण 10 ते 15 कोटीचे आपण त्यावेळेस सुद्धा आपण कामं केलेली आहेत. अशा प्रकारे आपल्या या शहरासाठी अनेक प्रकारच्या अनेक विभागातून अनेक हे आहे, ड्रायव्हरला पूर्णपणे त्याची ट्रेनिंग आपण तर देणारच आहोत, परंतु ते ट्रेनिंग सह त्याला त्या ड्रायव्हरला त्या ठिकाणी उपलब्ध ठेवायचंय. डिझेलची व्यवस्था किंवा पाण्याची व्यवस्था, गाडी नेहमी भरलेली असली पाहिजे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी ही गाडी आपण सगळ्यांच्या सोयीसाठी या ठिकाणी आपण उपलब्ध करून ठेवायची आहे, अशी मी आपल्याला
पिंपळनेर शहर हे आपल्याला सगळ्यांच्या दृष्टीने आपल्याला सुशोभीकरण करायचंय. सौंदर्यात भर टाकणारे हे शहर आहे. हे आपलं ब्रिटिशकालीन शहर आहे साहेब. हे ब्रिटिशकालीन हा तालुकाच होता इथे, पण असलेल्या जास्तच्या पर्जन्यमानामुळे त्यावेळेला इथून मुख्यालय साक्रीला गेलं आणि साक्री तहसील झालं. पण काळजी करू नका, येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आपला पिंपळनेर तालुका होणार म्हणजे होणार. नुसता आपला एक तालुका असताना हेही आपल्या याच्यामध्ये आपण करून मोकळं झालं असतं, म्हणजे आग्रह करून, विनंती करून, कसंही करून, पण जवळजवळ 57-58 तालुक्याचे निर्मितीचे प्रस्ताव तिथे आहेत आणि म्हणून हा फार निधी, फार पैसा लागत असतो. एक तालुका निर्मिती करून तिथली सगळी यंत्रणा हलवायची, चालवायची, सगळ्या गोष्टी करायचा, कमीत कमी वर्षाला एक 500-600 कोटीपेक्षा जास्त निधी हा याच्यासाठी लागत असतो. आणि एवढे आपण जर ते 60 तालुके घेतले तर हा वेगळेचा निधी, एवढा भार हा सरकारवर पडत असतो. आणि म्हणून काळजी करू नका, आपल्या तालुक्याची निश्चितपणे निर्मिती करण्यासाठी आजपासून जेवढे आपले प्रयत्न सुरू होतील आणि जितकं लवकर बाकीचे हो नाही तर नको, पण आपला तालुका कसं होईल या दृष्टीने आपण प्रयत्न करूया. त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांची आम्हाला मदत लागेल. जिथे जिथे आम्ही हाक मारू त्या ठिकाणी आपण याल, ही सुद्धा मला विश्वास आहे.
मारून घे पहिले. हा, बोला.
गेल्या अनेक वर्षापासून आपल्या या पिंपळनेर शहरासाठी आणि परिसरातील सर्व गावांसाठी अनेक समस्या या ठिकाणी अग्नीच्या होत होत्या आणि त्यावेळेस अनेक प्रसंग सुद्धा या आपल्या पिंपळनेर शहरात पण आलेत आणि अनेक खेड्यापाड्यांवर सुद्धा शेतकऱ्यांना आलेले होते आणि त्यासाठी अनेक ठिकाणी आपल्या या अग्निशमनची गाडी हवी याची मागणी अनेक दिवसापासून चालू होती. परंतु आपली नगर परिषद झाल्यानंतर पहिल्यांदाच आपण अग्निशमनची गाडीची मागणी केली आणि प्रस्ताव तशा त्या पद्धतीने आपण सादर केलेला होता. त्या पद्धतीने आपल्याला सन्माननीय मुख्यमंत्री कार्यालयातून विशेष बाब म्हणून आपल्या या धुळे DPTC मधून आपल्याला या पिंपळनेर नगर परिषदेसाठी अग्निशमनची गाडी देण्यात आलेली आहे आणि त्याचा लोकार्पण आज आपण या ठिकाणी केलेला आहे. सोबतच पुन्हा अजून आपल्याला एक महिला साफ करण्यासाठी एक गाडी हवी, त्याची सुद्धा आपण मागणी केलेली आहे. ती गाडी देखील आपल्याला थोड्या दिवसात मिळणारच आहे. आणि घंटा गाडीचे सुद्धा 6 गाड्यांची आपण मागणी केलेली आहे, त्याची मंजुरी झालेली आहे आणि त्या सुद्धा ह्या एवढ्या येत्या 15 दिवसाच्या आत आपल्याला त्या या 6 गाड्या आणि ती एक महिला साफ करण्याची एक गाडी अशा 7 गाड्या पुन्हा अजून आपल्याला या पिंपळनेर नगर परिषदेसाठी मिळणार आहेत आणि त्या गाड्यांचं सुद्धा आपण थोड्या दिवसातच त्याचं सुद्धा आपण लोकार्पण करणार आहोत. असं या अगदी आनंदाची बातमी आपल्याला या पिंपळनेर शहर आणि परिसरातील आजूबाजूच्या सर्व गावातील नागरिकांसाठी सुद्धा ही अग्निशमनची गाडी आपल्याला सगळ्यांसाठी वापरता येईल अशा पद्धतीने ह्या गाडीचं काम आहे. म्हणून सगळ्यांनी या गाडीचा लाभ घ्यायचा असं मी सर्वांना नम्र आवाहन करते, विनंती करते.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.